नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आता पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यासाठी उरलेत फक्त तीन दिवस. किती? शेवटचे तीन दिवस उरले. बरेचसे विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहे, सर आम्हाला मुदत वाढ मिळेल का, या संदर्भात आम्हाला गाईडलाईन करा. तर मी तुम्हाला एकच मेसेज देईल किंवा तुम्हाला एकच सल्ला देईल की मुदत वाढ मिळण्याची शक्यता आहे किंवा नाही हे आपल्याला आज उद्यामध्ये समजणारच आहे, पण तुम्ही फॉर्म भरून द्या. का माहिती आहे का, जर वेबसाईट चालते आता तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये तर काही ग्रामीण भागातले मुलं आहेत, तिथं नेटचा इश्यू असेल तर तिथं कशी चालते मला माहीत नाही आहे, पण बऱ्यापैकी वेबसाईट ही व्यवस्थित चालते, तिच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाहीये. तर शासनाने जर मुदतवाढ नाही दिली, म्हणजे इथून मागे जर आपण बघितलं, मागच्या दोन वर्षाचा जर आपण एक्सपिरियन्स घेतला किंवा अनुभव जर बघितला तर मागील दोन वर्षामध्ये पंधरा दिवस वाढून दिले होते, दोन्ही भरत्यांना वाढून दिले होते. ह्या भरतीला पण देऊ शकता, मी काय म्हणतोय देऊ शकता, देतीलच असं म्हणत नाहीये, पण आपण त्या भरोश्यावर राहायचं नाहीये. तुम्हाला एकूण फॉर्म किती भरायचे बघा, तुम्हाला चालकचा भरायचा आहे, बरोबर ना, एस आर पी एफ भरायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पोलीस शिपाई भरायचा आहे, त्यानंतर कारागृह भरायचा आहे, आणखीन जर कोणी बँड्स असेल तर तुम्हाला बँड्समन पण भरायचं, एवढे फॉर्म भरायचे. आणि तुम्ही बऱ्यापैकी विद्यार्थी हुशार असतात, त्यांनी भरून ठेवले काही काही फॉर्म, आणि मेन जो फॉर्म आहे तो त्यांनी मागं ठेवलेला आहे पोलीस शिपायाचा. जर ह्या अपेक्षेवर असेल का आपल्याला मुदतवाढ मिळेल मिळेल थांब ह्या जिल्ह्यात बघू किती, त्या जिल्ह्यात किती बघू, असं जर बघत असाल आणि नंतर जर वेबसाईटवर जर लोड आला ना, मग डायरेक्ट मग झोपसुद्धा लागणार नाही, मग रात्रभर जागे राहशाल, साईनच अपलोड होत नाही, फोटोज अपलोड होत नाही, फॉर्म कुठं काय करावं, परत बाहेर फेकलं जाते, असं होतं दरवर्षीचं आहे. मग उगाच टेन्शन घेण्यापेक्षा माझं काय म्हणणं आहे, लवकर ग्राउंड देशाल. आणि हे बघा मुंबईला आहे ना, मुंबईला असं वाटत होतं की ना जास्त अर्ज पडणार आहे, दोन लाखाच्या दीड लाखाच्या घरात जातील, पण मी कालचा आकडा सांगतो, एक लाख आहे, एक लाख अर्ज आहे आणि ब्याण्णव लाख विद्यार्थ्यांनी काय केले तर पे केलेले, म्हणजे इथं पैसे भरलेले आहेत, आणि एक लाख मुलं जे आहे ना त्यांनी फॉर्म भरून ठेवले, त्यांचं पेमेंट बाकी आहे. मग असे भरपूर विद्यार्थी असे, बरोबर ना. तर इथं तुम्हाला बघा मुंबईला आहे, त्याच्यानंतर पुणे शहरला आहे, असे भरपूर विद्यार्थी का ज्यांनी फॉर्म भरून ठेवले. पण माझ्या अनुभवानुसार सत्तर टक्के मुलांनी फॉर्म भरले, तीस टक्के मुलं बाकी आणखीन पण, मग तीस टक्के वाट बघताय अजून का कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म वाढताय असं. तर बरेचसे ठिकाणी जागा असल्यामुळे मुलं डिवाइड झालेले, पुणे शहरला, मुंबई लोहमार्गाला, त्याच्यानंतर नवी मुंबईला, त्यानंतर आपलं ठाणे शहरला, असे भरपूर विद्यार्थी काय झाले आणि डिवाइड झाले. त्याच्यामुळे तुम्ही जास्त विचार करू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. महत्वाचं काय ना, स्वतःवर विश्वास ठेवा की माझं या जिल्ह्यामध्ये काम होणार आहे, मी या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरल्याच्यानंतर मी पोलीस होणारच आहे. तर तुम्ही मुदतवाढ ह्या गोष्टीची वाट बघत बसू नका.
जर भेटली, समजा एखाद्या वेळेस जर आपल्याला पंधरा दिवस जर वाढून दिले तर काय होणार आहे, हे बघा, समजा जर तुमचे पंधरा दिवस जर वाढले, बरोबर ना, वाढल्याच्या नंतर याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला वाटतंय की मला माझा जो फॉर्म आहे हा इथं मला या जिल्ह्यामध्ये नको होता, तो फॉर्म काय करायचा, कॅन्सल करायचा. कॅन्सल करा आणि परत काय करू शकता तुम्ही, नवीन फॉर्म भरू शकता. नवीन फॉर्म फक्त काय होईल, तुमचे जे तीनशे पन्नास किंवा चारशे पन्नास रुपये जे तुम्ही ओपन किंवा कास्टमध्ये जे भरले हे पैसे तुम्हाला रिफंड भेटणार नाही, एवढं काळजी घ्या. तुम्हाला इथं परत पैसे भरावे लागतील असं. मग तुम्हाला आहे की चार्ज, मग ते नंतरचं नंतर बघू ना, आता कशाला उगाच रिस्क घेताय, बरोबर ना. आणि अजून एक काय माहिती का, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की आपण चलन एक सोबत करू, चलन एक सोबत करू म्हणजे आपल्याला एक सोबत काय येईल ना, तर फॉर्मला आपल्याला एका दिवशी येईल. तर आता ह्या वर्षी काय होतंय ना, ॲप्लिकेशन नंबर पण सोबत येतोय, टोकन नंबर पण सोबत येतोय. मग तुम्ही फॉर्म भरताना ॲप्लिके फॉर्म भरताना पण एक सोबतच भरा सगळे, म्हणजे ॲप्लिकेशन नंबर तुमचा सोबत आला पाहिजे आणि चलन पण तुमचा एक सोबत करा. म्हणजे दोन्ही गोष्टी जर केल्या तर तुम्ही एकामागे एक येऊ शकता. ओके, व्यवस्थित अभ्यास करा, जास्त लोड घेऊ नका. तुम्ही पोलीस होणार असला ना तर कोणत्याही जिल्ह्यात गेले तरी पोलीस हे तुम्ही होणारच आहे. फक्त काय ना, तुम्हाला एक चांगला डिसिजन घ्यायचा आहे आणि त्या निर्णयावर ठाम राहायचं आहे आणि तो जो तुम्ही डिसिजन घेणार आहे तो योग्य कसा ठरेल या गोष्टीचा तुम्हाला काय करायचं आहे, विचार करायचा आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा, अभ्यास वाढवा. तुमची जी स्पर्धा आहे ना ती विद्यार्थ्यांसोबत नाही, तुमची स्पर्धा आहे दीडशे मार्कांसोबत. दीडशे मार्क, ही दीडशे मार्कांना तुम्हाला मागं करायचंय. स्वतःशी स्पर्धा आहे, लोकांशी नाहीये, अजिबात नाहीये. तुम्हाला दीडशे पैकी एकशे चाळीस प्लस कसं जाता येईल या गोष्टीचा विचार करा, एकशे पस्तीस प्लस कसं जाता येईल या गोष्टीचा विचार करा ना तुम्ही, तेव्हा तुम्हाला यावर्षी मेरिट भेटणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक उपाय म्हणजे जी के जो विषय तुम्हाला अवघड वाटतोय ना, तो आपल्या lakshyadeep academy जी के विषय एकदम सोपा करून टाकला, त्याचं टेन्शन ठेवलं नाही मुलांसाठी. काय केलं माहिती का, डायरेक्ट पाच हजार वन लाईनरची बॅच आणली. किती? पाच हजार वन लाईनर तुम्हाला देणार आहे. आता पाच हजार मधले साहजिक आहे ना तुम्हाला पंचवीस प्रश्न येण्याची शक्यता आहे, का नाही येऊ शकत, बरोबर ना. प्रत्येक विषयावाईज तुम्हाला भेटणार आहे, इतिहास, महाराष्ट्र, भारत, जग, विज्ञान, राज्यघटना, पंचायत राज सगळ्यांचे भेटणार आहे. आणि जे तुम्हाला विचारले गेलेले प्रश्न आहे ना ते सुद्धा आपण देतोय, ते सुद्धा देणार आहे. त्याच्यामुळे काहीच काळजी करायची नाही. सर्व प्रश्नांच्या पीडीएफ स्वरूपामध्ये असणार, तुम्हाला याचं झेरॉक्स पण मारू शकता तुम्ही. आणि जी केचे वन लाईनर ट्रिकनुसार शिकवलेले, सहा महिने व्हॅलिडिटी, जर भरती पुढे जाते, ग्राउंड थोडंसं पुढे जाते तर आपण त्यासाठी कालावधी पण सहा महिने ठेवलाय. अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळा बघू शकतो, काहीच काळजी करायची नाही. बॅच घ्यायची असेल तुम्हाला, बघा हा माझा नंबर आहे eight three two nine six zero three zero two nine, या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला ॲपची लिंक देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ॲपची लिंक देणार आहे. ॲप डाउनलोड करा आणि तिथं पाच हजार वन लाईनर बॅच आहे. किती रुपयाला आहे? फक्त नव्याण्णव रुपये. मी आम्ही असं नाही का चारशे पाचशे तीनशे रुपये, असं अजिबात नाही, फक्त नव्याण्णव रुपयात तुम्हाला भेटणार आहे.
ओके, लेक्चर पण असणार याच्या, त्याच्यामुळे काहीच काळजी करायची नाही. जी के अवघड वाटणारा विषय तो तुम्हाला सोपा वाटेल तो. आलं लक्षामध्ये? तर फॉर्म ज्या विद्यार्थ्यांची बाकी आहे त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून टाका. आता वाट बघत राहू नका की मुदत वाढेल आणि असं होईल आणि तसं होईल. कुठेही गेले तरी फॉर्म येणारच आहे. फक्त मनगटात ताकद ठेवा, आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवा. यावर्षी तुम्हाला वर्दी भेटणार म्हणजे भेटणार, शंभर टक्के भेटणार. काही अडचण असेल तर एक मी मोठा भाऊ म्हणून तुम्ही मला कधी फोन मेसेज मला करू शकता. ओके, आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सातत्य असू द्या अभ्यासामध्ये. ओके, चलो आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय. लवकरच आपण नवीन लेक्चरला भेटूया. धन्यवाद.